महादेव कुसेकर हे आता एसटी महामंडळाचे नवे व्यवस्थापकीय संचालक असणार आहेत. शेखर चत्रे यांच्या निवृत्तीनंतर व्यवस्थापकीय संचालक पद हे रिक्त होतं, तर शासनाकडून कुसेकर यांची पदावरती नियुक्ती करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष म्हणून कुसेकर हे कार्यरत होते. त्यामुळे आता अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. महादेव कुसेकर यांची एसटी महामंडळाचे नवे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर शेखर चन्ने यांच्या निवृत्तीनंतर आता व्यवस्थापकीय संचालक पद रिक्त होतं. शासनाकडून कुसेकर यांची पदावरती नियुक्ती करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे ते अध्यक्ष म्हणून काम करत होते, तर त्यानंतर आता महत्त्वाच्या पदी त्यांची आता नियुक्ती करण्यात आली आहे. महादेव कुसेकर हे आता एसटी महामंडळाचे नवे व्यवस्थापकीय संचालक असणार आहेत.